उल्हासनगर अंबरनाथ आणि बदलापूर या तीन शहराचा समावेश असलेल्या परिमंडळ चारच्या पोलिसांनी दोन हजार चोवीस या वर्षात उल्लेखनीय कामगिरी केली आहे या वर्षभरात या परिमंडळात दोन हजार सहाशे शहात्तर गुन्हे दाखल झाले आहेत त्यापैकी तब्बल गुन्हे उघडकीस आणण्यात महिलांच्या संदर्भातील गंभीर गुन्ह्यांमध्येही पोलिसांनी चांगली प्रगती केली आहे सोनसाखळी चोरीचे एकूण छप्पन गुन्हे दाखल झाले त्यापैकी एकोणपन्नास गुन्हे उघडकीस आणण्यात पोलिस यशस्वी ठरले आहेत सार्वजनिक व्यवस्थेत अडथळा आणणाऱ्या सतरा हजाराहून अधिक कारवाया करत पोलिसांनी कायदा व सुव्यवस्थेचा धाक निर्माण केलाय तसेच संघटित गुन्हेगारी करणाऱ्या दोन टोळ्यांवर मोक्का अंतर्गत कठोर कारवाई करत गुन्हेगारांना ताब्यात घेण्यात आले गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या गुन्हेगारांवर तडीपारीची कारवाई तर दोन जणांवर स्थानबद्धतेची कारवाई करण्यात आली आहे पोलिसांनी गुन्हे उघडकीस आणल्यानंतर तब्बल एक कोटी तेवीस लाख रुपयांचा मुद्देमाल नागरिकांना परत केला आहे दोन हजार चोवीसच्या वर्षातील परिमंडळ चारच्या पोलिसांचा कामगिरीचा आले कौतुकास्पद असून त्यांचे सर्व कौतुक होत आहे नमस्कार आजच्या या वार्षिक प्रेस अनुषंगाने पूर्ण माहिती आपण दिलेली आहे उल्हासनगर झोन मध्ये चौशे शहात्तर गुन्हे दाखल होते त्यातले गुन्हे उघडकी सांगण्याचं प्रमाण शहात्तर टक्क्यांवरती आहे महत्वाचे जे महिला महिला संदर्भातले जे गुन्हे दाखल होते त्यामध्ये पण एकूण चेन स्नॅचिंग जे आहेत ते एकूण छप्पन दाखल होते आणि त्यातले एकूण एकोणपन्नास चेन स्नॅचिंग जे आहेत ते उघड उघड आपल्याला यश प्राप्त झालेलं आहे शिवाय क्राईमच्या अनुषंगाने पण आम्ही वर्षभरात एकूण सतरा हजार कारवाया केलेल्या आहेत त्यामध्ये सार्वजनिक व्यवस्थेत अडथळा आणण्याच्या अनुषंगाने जवळपास साडेतीन हजार गुन्हे आम्ही दाखल केलेले आहेत शिवाय आस्थापना उशिरापर्यंत चालू ठेवणे सार्वजनिक ठिकाणी करणे त्यानंतर सार्वजनिक सुरक्षित धोक्यातील या अशा प्रकारे सिलेंडर किंवा इतर ज्वालाग्रहित पदार्थ सार्वजनिक ठिकाणी विदाउट परमिशन चालू ठेवणे या अनुषंगाने एकूण सतरा हजार नव्याण्णव गुन्हे आम्ही दाखल केलेले आहेत शिवाय दोन, दोन संघटित टोळ्या निदर्शनास आल्या होत्या त्यांच्यावरती कारवाई कारवाई केलेली आहे मुका एक नुसार यावरती कारवाई केलेली आहे त्यामध्ये एकूण पंधरा गुन्हेगारांना आपण कारवाई केलेली आहे एमपीडी अंतर्गत आम्ही दोन गुन्हेगारांवरती कारवाई केलेली आहे एकूण वर्षभराची हद्दपारीची फिगर जर बघितली असता तडीपारीची फिगर बघितली असता एकूण शहात्तर गुन्हेगारांना आपण आपल्या झोन मधून हद्दपार केलेला आहे शिवाय एकूण एक कोटी तेवीस लाख चारशे रुपयांचा मुद्देमाल जो आहे गुन्ह्यामध्ये जप्त होता तो मुद्देमाल त्यामध्ये सोनं मोबाईल आणि टू व्हीलर जे आहेत त्या नागरिकांना आम्ही सन्मानाने परत केलेला आहे शिवाय पोलिसांना सामाजिक कामासाठी मदत करण्यासाठी एकूण चारशे पंच्याऐंशी ज्येष्ठ नागरिक कक्ष स्थापन केलेला आहे त्यामध्ये जवळपास आठशे ज्येष्ठ नागरिक आणि जे एकटे राहणारे एक्केचाळीस ज्येष्ठ नागरिक आहेत यांची सुरक्षितता आपण पाहतो त्यांच्या घरी आपण भेट देतो त्यांना ज्या का काय अडचणी असतील त्या सॉल्व करण्याचा आपण प्रयत्न करत असतो शिवाय शाळा कॉलेजमध्ये जे जनजागृती आहे ते आम्ही केलेले आहे एकूण चारशे सतरा कार्यक्रम उठटच बॅट टच आणि महिला सुरक्षितता विषयी आम्ही घेतलेले आहे या सर्व कार्यक्रम जे आहेत ते मान्य वरिष्ठांच्या मार्गदर्शने खाली आम्ही घेतलेले आहेत